श्री स्वामी समर्थ. ह्या दादाच्या व्हॉट्सअप ग्रुपला ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच तुमच्या कोणतेही समस्या प्रश्न असो, दादांना तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केला तर ते दादाकडून तुम्हाला भक्ती मिळेल आणि ती भक्ती केली की तुमच्या सगळ्या समस्याचे निराकरण होऊन जाईल. त्यांनी ज्यांनी ह्या दादांच्याकडून भक्ती घेतली आहे आणि ती मनापासून केलेली आहे अशा सर्व भक्तांचे समस्या निवारण झालेले आहे असे बरेच भक्तांचे अनुभव आहे. स्वामींची भक्ती करताना आपल्याला पहिल्यांदा ह्या गोष्टी माहीत असणं तितकंच गरजेचं आहे, कारण बरेच भक्त म्हणतात की मी इतकी भक्ती करूनही मला काहीच मला त्याचा फायदा झालेला नाही आहे. त्यामुळं ह्या दादांचे अनुभव शब्दाचे काही विचार त्यांनी मांडलेले आहे. ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणे कर तितकंच गरजेचं आहे, कारण स्वामींनी स्वामींच्या जीवनकाळामध्ये ज्या भक्तांचे कर्म साफ आहे अशा लोकांना महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. त्यांनी स्वामींची भक्ती ना का करना, पण त्यांचे कर्म स्वच्छ चांगले असेल तर स्वामी त्या शे त्यांच्या भक्तीला पावतातच पावतातच. ह्यामुळे ह्या गोष्टी आपल्या आपण पहिल्यांदा आत्मसात करायला पाहिजे. त्यामुळे हे दादांचा निरूपणाच्या भागामध्ये पुनर्जन्म ह्या विषयावर त्यांचा खूप छान असं विचार मांडले आहे. त्यामुळे सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही स्वामीचरणी प्रार्थना करते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर एक छानशी गोष्ट मी तुम्हाला आता सांगतो. न बोलता सुद्धा कर्म कशी होतात ही गोष्ट तुम्हाला लक्षात आणून देईल. एक राजा असतो आणि त्याला असं वाटतं की आपण आपल्या नगराचा फेरफटका मारावा, जनतेची खयाली खुशाली बघावी, म्हणून तो हत्तीवरती आपल्या प्रधानाला घेतो, अंबारीत बसतो आणि शहराचा फेरफटका मारायला निघतो. असा फेरफटका मारत मारत ते एका गावाच्या त्यांच्याच गावाच्या वेशीजवळ येतात. तिथे एक मोठी चंदनाची वखार असते आणि त्या वखारामध्ये चंदनाची लाकडं लावलेली असतात आणि तो शेठ बसलेला असतो, गिराईक कोणीच नसतं. तो असा स्वतःच्या विचारात बसलेला असतो. राजा दिसतो, उठतो, राजाला बघतो, प्रणाम करतो आणि परत राजाकडे बघून बघतच बसतो. थोडा पुढे गेल्यानंतर राजा पुढे निघून जातो. मग राजा अचानक राजा प्रधानाला म्हणतो, अरे त्या चंदनाचा व्यापारी जो होता ना, त्याला उद्या सकाळी तू फाशीवर दे, सुळावर चढव.
प्रधानाला प्रश्न पडतो, अरे राजाने असं काय हुकूम सोडलाय की त्याला उद्या सुळावर चढव, फाशीला दे. त्यांनी केलं तरी काय? पण विचारणार कोण? राजाला कसं विचारायचं? तो म्हणतो ठीक आहे महाराज, उद्या मी त्याला सुळावर चढवतो. असं म्हणून ते फिरून दरबारात येतात. राजा दरबारात जातो, प्रधान त्याची परवानगी घेऊन पळत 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 त्या व्यापाऱ्याकडे येतो आणि त्याला सांगतो, अरे व्यापाऱ्या, उद्या तुला सकाळी फाशी शिक्षा होणार आहे. तो ऐकून घाबरतो, प्रधानाच्या पायावर पायावर पडतो आणि पाय पकडतो आणि तो, महाराज मी काय केलं असं, मला काय शिक्षा? म्हणतो नाही, राजाने असं सांगितलेलं, आदेश दिलेला आहे, तू काय केलं ते मला माहीत नाही, पण राजाने सांगितलं की उद्याला फाशी द्या. बरं तू तूच सांग, तू काय केलंस? तो म्हणतो नाही काहीच केलं महाराज, मी काहीही केलं नाही. आणि महाराज राजाशी पंगा कशाला घेईन मी, दुश्मनी का घेईन मी? काय केलं तू? हा आठव आठव म्हणे, विचार कर, तुझ्या मनात काय विचार आले होते का? तो हो म्हणे, महाराजांना मी बघितल्यानंतर माझ्या मनात विचार आला. प्रधानच्या काय आला? म्हणे इतके दिवस झाले माझ्या कोणी व्याप हे गिराईकच नाही चंदनाचे लाकूड घ्यायला, कोणीच येत नाही, म्हणून माझा व्यापार ठप्प झालेला आहे, मी उदास होतो. राजाला बघून माझ्या डोक्यात विचार आला की राजा जर मेला उद्या तर मी राजा जर उद्या मेला तर राजाच्या घरातून लोक चंदनाचं लाकड लाकूड विकत घ्यायला येतील राजाला जाळण्यासाठी, आणि माझा ला माझ्या लाक चंदनाच्या लाकडांचा खप होईल आणि मला भरपूर पैसे मिळतील. हा वा माझ्या मनात विचार आला. तोच प्रधान म्हणतो, बरोबर, तू हा विचार केला आणि तिकडे राजाने तुला फाशीची शिक्षा सुनावली. आता असं कर, राजाचं बद्दल चांगला विचार कर आणि चांगले चांगले लाकडं चंदनाची मला दे खोड, मी तुझी फाशी टाळण्याचा प्रयत्न करतो. व्यापारी चांगले चांगले लाख खोड देतो. हा घेऊन दुसऱ्या दिवशी प्रधान राजा दरबारात जातो, राजाला गिफ्ट करतो, भेट देतो. म्हणतो महाराज हे चंदन बघा. राजा चंदनाचा वास घेतो, हा हा काय सुगंध आहे म्हणे, कुठून आणले? म्हणे ज्या व्यापाऱ्याला तुम्ही उद्या मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली आहे त्याच व्यापाऱ्याने तुम्हाला एक गिफ्ट पाठवलेली आहे. अरे अरे एवढी छान गिफ्ट त्यांनी मला पाठवली, नको नको त्याला मृत्यू देऊ नको, मृत्यूदंड देऊ नकोस, कॅन्सल कर.
ह्या गोष्टीचं तात्पर्य असं की आपण आपल्या मनामध्ये जे विचार निर्माण करतो ते शरीरातून बाहेर पडतात आणि दुसरे शरीर किंवा दुसरं मेंदू त्याला ग्रहण करतो आणि हे ग्रहण केल्यानंतर एकमेकांची फ्रिक्वेन्सी मॅच होते आणि विचार एकमेकांना कळले की मग अनर्थ होतो. आपण म्हणतो ना की बाबा मला मी तर काही बोललो नाही तरीसुद्धा माझ्याशी राग राग करतायत, भांडण भांडण करतायत. आपण कुठंतरी त्या व्यक्तीबद्दल चुकीचा किंवा नकारात्मक विचार करत असतो आणि तो विचार त्या व्यक्तीच्या फ्रिक्वेन्सीला मॅच होतो आणि त्याला फिलिंग होतात, कळतात आणि तो व्यक्ती चिडचिड करतो. त्याला म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन. आपण काय अट्रॅक्शन करतोय, काय खेचून घेतो आहोत, हा महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण काय करतोय, कर्म करतोय. मग ह्या कर्मातून मुक्ती कशी मिळणार? आपल्याला पुनर्जन्म नको आहे, आपल्याला मुक्ती मिळाली पाहिजे. मग असे कुठले कर्म केले पाहिजेत हा प्रश्न आहे. कारण कर्म तर केल्याशिवाय जगताच येत नाही. गीतेमध्ये कर्माचा सिद्धांत मांडलेला आहे. अर्जुनाला गीता कृष्णाने कर्माचा सिद्धांतासाठी सांगितले, कर्म कर. ते जे गुरु आहेत, भाऊ आहेत, काका आहेत, मामा आहेत, आजोबा आहेत, काही विचार करू नकोस, युद्ध कर. हा कर्माचा सिद्धांत आहे. मग ते कर्म अर्जुनाने केलं, त्यांना वध केला, मग त्याचं पाप त्याला लागलं नाही का? मग ते पाप फेडा त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागला का? कर्माचा सिद्धांत असा आहे की पेरलं ते उगवणार आहे. ते आज उगवेल नाही तर उद्या उगवेल, पण पेरलं ते उगवतच. बीज बोया बबुल का तो आम कहा से होय. जसं आपण बी पेरतो तसंच आपल्याला त्याचं फळ मिळतं. मग हे फळ मिळू नये, निष्काम असं कर्म आपण काय करू शकतो? निष्काम कर्म करणं खूप अवघड आहे. मग निष्काम कर्म करण्यासाठी आपल्याला जागृत अवस्थेत राहणं गरजेचं आहे. आपण जागृत अवस्थेत असतो का हो? ते म्हणा हो आम्ही जागृत अवस्थेत आहोत, आम्ही कुठे झोपलेलो आहोत? ती जागृत अवस्था नाही. जागृत अवस्था म्हणजे काय की प्रत्येक गोष्टीबद्दल जागरूकता असलं पाहिजे. मी एखादं अकर्म करतो आहे, मी एखादं वाईट कर्म करतो आहे, मी एखादं चांगलं कर्म करतोय, त्याचं फळ मला काय मिळणार आहे, ह्याची जाणीव जेव्हा आपल्याला निर्माण होते प्रत्येक वेळी, त्यावेळी ती जागृत अवस्था असते. आणि जागृत अवस्थेमध्ये केलेलं कर्माचं फळ माणसाला मिळत नाही, कारण जागृत अवस्था माणसाला कर्म करताना त्याच्याकडनं कुठलंही फळाच्या अपेक्षेने न करण्याची क्षमता त्यात निर्माण करतो. कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कृष्णाने गीतेत तेच सांगितलेलं आहे की कर्म करा, आपण फळाची अपेक्षा करू नका, तुम्हाला फळ अपेक आपोआप मिळणार आहे. पण जर आपण सत जागृत अवस्थेमध्ये जर कर्म केलं, आता तुम्ही जागृत अवस्थेमध्ये काय, आता साधारण गोष्ट सांगतो उदाहरण. घरामध्ये वादविवाद होतात, भांडणं होतात, समोरच्याने आपल्याला एक शिवी दिली, आपण पण एक त्याला दुसरी शिवी दिली, मग मारामाऱ्या होतात, वादविवाद होतात, नाती तुटून जातात. समोरच्याने जर आपल्याला एखादा वाईट शब्द बोलला आणि आपल्याला इच्छा झालेली की मला सुद्धा याला वाईट शब्द बोलायचा आहे, अशी इच्छा झाली आणि तुम्ही बोलणार, त्यावेळी तुम्ही जागृत अवस्थेमध्ये असाल तर तुम्ही काय विचार कराल, मी जर हा शब्द उच्चार केला तर ह्याचे परिणाम असे असे घडतील, म्हणून मला हा उच्चार करायचा नाही. जर मी हा तो का मला उलट उद्धटपणे बोलला किंवा त्यांनी मला अपशब्द का बोलला, ही जर जागृत अवस्था ठेवली तर भांडणं तिथे संपून जातात, कर्मच होत नाही. म्हणजे काय होतं की आपण जे आहे, जे आत्तापर्यंत सर्व कर्म करत आहोत ते शु शुद्धीत करत नाहीत. आपण जागृत अवस्थेमध्ये कुठलंच कर्म करत नाहीत आणि त्यामुळे कळत न कळत असे अनंत अनंत बीज आपण पेरतो की जे आपल्याला पुनर्पी जननन पुनर्पी मरणन यासाठी उपयुक्त ठरतं. मग तुम्ही कुठली गोष्ट करा ना, स्वयंपाक करताय तर बाबा मी स्वयंपाक करतो आहे करते आहे तर माझे पती, माझा मुलगा, माझी बहीण, माझा भाऊ जो कोणी आहे ते अन्न ग्रहण करणार आहेत, ते अन्न ग्रहण करताना त्यांना त्यांना सुख, समृद्धी, आनंद, भरभराट मिळो किंवा त्यांचे शरीर सुदृढ हो, ही भूमिका घेऊन तुम्ही जेव्हा अन्न निर्माण करतात त्यावेळी त्या अन्नामध्ये तो फील येतो. हे तुम्ही जागृत अवस्थेत ते अन्न तयार केलेलं आहे. आई जेव्हा अन्न स्वयंपाक बनवते ती काही कुठलाच मसाला टाकत नाही, पण तिच्या हाताला खूप चव येते.
का चव असते तिच्या हाताला? कारण ती त्यावेळी जागृत अवस्थेत असते की हे मी शिजवलेलं अन्न आहे, माझा मुलगा, माझी मुलगी, माझा नवरा हे खाणार आहेत, त्यांच्यासाठी मला बनवायचं आहे. ही जागृत अवस्था असते आणि त्यामुळे त्या अन्नाला खूप चव येते. आपण पुष्कळ म्हणतो की नाही, सत्याचा प्रसाद खूप चविष्ट लागतो, घरात शिरा केला तेवढा लागत नाही. कारण जेव्हा प्रसाद बनवला जातो त्यावेळी तिथे काय असते, जागृत अवस्था असते की हा प्रसाद आहे, अनंत लोक खाणार आहेत आणि हा चांगलाच झाला पाहिजे. म्हणजे आपण एखादे काम करतो, एखादं कर्म करतो, त्यावेळी आपण जागृत अवस्थेत राहू, त्यावेळी आपल्याकडनं कुठलंही दुष्कर्म, अकर्म, सकर्म करताना आपली अवस्था जागृत राहील आणि चुकीचे कामं होणार नाहीत. आपण जे कर्म करतो ते जे फळाच्या अपेक्षेने करत असतो. आता पुष्कळ जण मला विचारतात की दादा आम्ही हे आता सेवा द्या आम्हाला, सेवा करतो आम्ही. हा शब्द मी खूप ऐकला. मग ही काय झालं, सेवा तुम्ही करणार, कोणाची करणार? महाराजांची करणार, परमेश्वराची. कुठल्या हेतूने करताय? फळाच्या अपेक्षेने करताय, जागृत अवस्थेत करत नाही आहे. मग फळाच्या अपेक्षेने आपण सेवा करतो. आपली लिमिट काय असते? मी दोन दिवस करीन, चार दिवस करीन, आठ दिवस करीन, पंधरा दिवस करीन, एक महिना करीन, दोन महिने करीन, तीन महिने करीन, चार महिने करीन, पाच महिने करीन, सहाव्या महिन्यात आपली धैर्य सुटायला लागतं. ते मी एवढी देवाची सेवा केली, स्वामींची सेवा केली, मला फळच मिळत नाही हो, अजून काही त्रास कमीच झाला नाही आहे. मी एकशे एक पारायणं केली, मी स्वामी समर्थ सारामृत रोज वाचते, नामस्मरण करते, तरीसुद्धा माझ्या समस्या का नाही होत कमी? हा प्रश्न पुष्कळ जण मला विचारतात. तुम्ही कर्म करताय, तुम्ही कर्म करताय, पण ते कर्म जागृत अवस्थेतलं नाही आहे. मला तो कर्मे फिरे मनुवा फिरे दो दिसी. आपण जप तर करतो, हातात माळ घेतली, राम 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 राम, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि मनात चालू आहे विचार की मिस्टर कुठं असतील, मुलगा कुठं असेल, स्वयंपाक बनवायचा आहे, पाणी आलं असेल, भाजी निवडायची आहे, दळण आणायचं आहे, जेठानीने काय केलं, दिराच्या बायकोने काय केलं, भावाच्या बायकोने काय केलं असेल, भावा काय केलं असेल, आई काय केलं असेल, वडील काय केलं असेल, बाहेर काय चालू, शेजारणीने काय केलं, असे अनंत विचार त्या नामस्मरणाच्या वेळी डोक्यात चालू असतात. पण माळ फिरत असते आणि आपण म्हणतो हो माझी एकशे आठ वेळा माळ झाली.
तुम्ही प्रामाणिकपणे स्वतःला विचारा की तुम्ही जेव्हा एखादं नामस्मरण करताय, नामचिंतन करताय, ते किती जागृत अवस्थेत करतायत? हा जेव्हा तुम्ही प्रश्न स्वतःला विचाराल त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल की मी जी भक्ती करते आहे, सेवा म्हणता तुम्ही त्याला, ती सेवा मी फक्त फळाच्या अपेक्षेने करते, समोर फळ ठेवलेलं आहे आणि ते मला मिळालं पाहिजे. एखाद्या लहान मुलासमोर लाडू ठेवलेला असतो आणि तो हट्ट करतो, मला लाडू पाहिजे, तसं आपली अवस्था होते. आपलं लक्ष देवाकडे नसतं, ते लाडूकडे असतं. मग परमेश्वराची आपण भक्ती करतच नाही, सेवा करतच नाही आहे. आपण काहीतरी फळ मिळावं म्हणून ती सेवा करत असतो, किंवा मी तुला काहीतरी, तू नामस्मरण करतो, तू मला काहीतरी दे, व्यापार. मग त्या व्यापार आपण जेव्हा करतो, मी तुझं नामस्मरण घेतलं, मी तुझं सारामृत वाचलं, मी अनुष्ठानं केली, मग मला काहीतरी दे ना बाबा, मी इतके एवढं तुझ्यासाठी केलं, तू माझ्या काहीच करत नाहीस, अरे काहीतरी कर, काहीतरी दे मला. हे जेव्हा व्यापार येतो त्यावेळी ती निष्काम नसते, सकाम असते. आणि हे कर्म पुन्हा आपल्याला काय करतं, जन्म घेण्याला भाग पडतं. कारण आपण इच्छा अपेक्षेच्या पलीकडे जाऊ शकत नाही. अनुष्ठान करतो, एखादा संकल्प करतो, त्यावेळी आपण कुठलीतरी इच्छेनेच करतो तो. मला या जन्मात मुक्त पाहिजे, मुक्ती पाहिजे म्हणून मी संकल्प केला आणि अनुष्ठान केलं, तर माझी इच्छा राहिलीच ना ती मुक्तीची. निष्काम कुठं झाली ती? मग ह्या निष्काम यातून जर आपल्याला मुक्ती हवी असेल, पुनरपी जननम नको असेल, पुनरपी मरणम नको असेल, पुनरपी जठरम नको असेल, तर आपण जे काम करणार, बोलणार, वागणं, बघणं, सर्व गोष्टींच्या पाठीमागे जागृत अवस्था असणं गरजेचं आहे. आणि ही जागृत अवस्था जर नसेल तर आपण कधीही मुक्तीकडे जाऊ शकत नाही. तुम्ही जे कर्म कराल ते कर्म निष्कामपणे करण्याचा प्रयत्न करा, जागृतपणे कर्म करण्याचा प्रयत्न करा की माझ्यामुळे कोणालाही दुःख होणार नाही, माझ्यामुळे कोणालाही सुख होणार नाही. म्हणजे कोणा आपण काय करतो, कोणाला सुखी करण्यासाठी म्हणजे काय, पुढं पुढं करणं, त्याला आनंद वाटेल असं बोलणं, गोड गोड बोलणं, त्या पुढे मागे करणं, त्याच्या हे करणं, तळवे हे करणं, दाबणं, ह्या या गोष्टी करणं, हे सुद्धा नाही करायचं.
माझं जे कर्म असेल ते जागृत अवस्थेत असेल, कोणालाही दुखवणार नाही, कुठलीही अपेक्षा राहणार नाही, निष्कामपणे माझं फक्त एक भक्ती असेल, ती भक्ती समर्थांच्या चरणी असेल, त्या भक्तीमागे कुठलाही हेतू नसेल. आणि जेव्हा मी हेतुरहित भक्ती करेन तर परमेश्वर मला स्वतःहून सर्व काही देईल. मला सांगा, तुमच्या घरातली लहान मुलं आहेत जे पाच वर्षाच्या आतले आहेत, त्यांना कुठली गोष्ट अपेक्षा असते का, मागावी लागते का? त्यांना सहज मिळत असते. आईच त्यांना आंघोळ घालते, कपडे घालते, शाळेत नेते, सर्व करते, त्यांना जेवण करते, त्यांना आजारी पडले काळजी घेते. ते बिनधास्त असतात. त्यांना माहिती आई करणार आहे सर्व. आईवर सर्व सोपवून टाकलेलं असतं, आई वडिलांवरती बिनधास्तपणे खेळत राहतात, बिनधास्तपणे ते जगत राहतात. ते भविष्याची चिंता करत नाही आणि भवि भूतकाळाचा विचार करत नाहीत. जेव्हा आपण भविष्य आणि भूतकाळाचा चिंता करणं, विचार करणं सोडून देतो आणि आहे त्या वर्तमानात जगायला सुरुवात करतो, त्यावेळी आपल्याकडनं जे कर्म होतं ते जागृत अवस्थेतलं कर्म होतं. आज या विषयावरती आपण खूप बोललेलो आहे. कदाचित तुम्हाला कंटाळा वाटला असेल किंवा तुम्हाला त्या गोष्टीतून बोध घेता आला तर नक्कीच घ्या. जीवनाकडे जीवन जर सुंदर सुदृढ बनवायचं असेल तर जागृत अवस्थेमध्ये काम करा आणि प्रत्येक वेळी जे नामस्मरण कराल ते निष्काम भावनेने मन एकाग्र करून कुठलीही अपेक्षा न करता स्वामींची भक्ती करा. स्वामी स्वतःहून तुम्हाला सर्व संकटातून, दुःखातून, यातनामय प्रसंगातून, गरिबीतून, दारिद्र्यातून, आजारपणातून मुक्त करतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि आज झोपताना स्वामींना सांगायचंय, स्वामी धन्यवाद, तुमच्या आशीर्वादाने आजचा दिवस खूप सुंदर चांगला गेला आणि तुमचीच कृपा आमच्यावर आहे म्हणून आम्ही प्रत्येक क्षण श्वास घेत आहोत. ज्या दिवशी तुझी कृपा संपेल तो क्षण आमचा शेवटचा असेल.